नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कावेरी सीड कंपनीची जी भेंडी आहे 703 हे बघण्याकरिता तास या गावी आलेलो आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला दादाचा परिचय करून देतो. आपलं थोडं नाव सांगाल जोरात.
रमेश दसजी क्षीरसागर, तास, समुद्रपूर, वर्धा.
तालुका, जिल्हा वर्धा. तर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर तालुक्यामध्ये हे तास हे गाव येते. या गावी आपण आज भेंडी आपली जी 703 भेंडी यांनी लावलेली आहे कावेरीची, हे बघण्याकरिता आलेलो आहे. ती किती लागवड आपली हे 703ची?
हे 1.5 किलोचे.
यांची 1.5 किलोची लागवड आहे. कधीची लागवड असेल हे?
हे 15 एप्रिल.
15 एप्रिलच्या आसपास आहे आणि आज 12 ऑगस्ट आहे. तर किती तोडे झाले आता पण द्यायचे?
70 तोडे झाले.
बघा शेतकरी मित्रांनो, 70 तोडे झाले आणि तुम्ही प्लॉट बघू शकता. आजही एवढं 20 दिवस पाऊस असताना सुद्धा ही भेंडी माल देत आहे.
तरी
बघा फुलोरा सगळं चाललं आहे, नवीन नवीन पुन्हा फुलं दिसते. इकडे मागे पण बघा तुम्ही पूर्ण प्लॉट बघा, बढिया एक नंबर प्लॉट आहे. एवढा पाऊस कंडिशन चांगली नसताना सुद्धा ही भेंडी तुम्हाला म्हणजे चांगला माल तोडून राहिली आणि भेंडीची कंडिशनही ठीक आहे. त्यामुळे हे बघा थोडंसं जवळ या, तुम्हाला थोडे लक्षात येईल. यांनी किती 70 तोडे म्हटलं. बघा थोडंसं खाली घ्याल, दिसेल का कॅमेऱ्यात येत आहे का?
नाही.
हां बघा बघा, हां हे बघा थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33 जवळपास याच कांड्याला लागलेले आहे. आणि याचे तुम्हाला माहीत आहे का पानाच्या बाजूला सुद्धा लागते. तर जवळपास 70 तोडे झालेले आहे शेतकरी मित्रांनो. भरपूर उत्पादन आहे भेंडीचं. जर तुम्हाला भेंडी पीक लावायचं असेल तर कावेरीचं 703 या वाणाची तुम्ही निवड करा, 100% तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल. भेंडी कशी आहे विकायला मार्केटमध्ये?
चांगले, एक नंबर लवकर.
लवकर विकल्या जाते. तर बघा भेंडीचा कलर डार्क ग्रीन आहे आणि पतली आहे.
मार्केट रेट.
आपण जे लेडी फिंगर म्हणतो त्या पद्धतीची, हां है ना, लेडी फिंगर टाईपची भेंडी आहे.
Lady finger आहे, लेडी फिंगर.
त्यामुळे याचं उत्पादन खूप चांगलं आहे आणि याला फुटवा पण चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेंडी जर तुम्हाला लावायची असेल तर 703 या वाणाची तुम्ही निवड करा, तुम्हाला भरपूर उत्पादन भेटेल आणि पैसा मुनाफा चांगला होईल.